Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
Dpa News Marathi. सध्या आपण चंद्रपूर जिल्हा या माकोना गावातील आहोत, चिमूर तालुक्यामधले हे गाव आहे. या ठिकाणी बघू शकता शेतकऱ्यांनी हे जे सोयाबीनचा ढीग पेटवलेला आहे, अख्ख्या चार एकरमध्ये आता सोयाबीनचा हे जे सोयाबीन उत्पन्न घेणारे शेतकरी आहेत. सध्या आपल्यासोबत आहे वैभव नन्नावरे जोडले आहेत. या शेतकऱ्यांनी आता सोयाबीन चार एकरमध्ये पूर्ण सोयाबीन पेटवणं चालू केलेलं आहे. काय नेमकं प्रकरण आहे, कशामुळे आपण हे सोयाबीन पेटवता दादा?
हे शेती आपलं पाण्यामुळं पूर्ण सोयाबीन चाललं गेलं.
काय या तुमच्या सोयाबीनवर रोग नव्हता का?
रोग काहीच नव्हता.
सोयाबीन हे पाण्याने नष्ट झालेलं आहे, पूर्ण पाण्यामुळे खराब झालं असं म्हणायचं आहे.
हा, पाण्यामुळं नष्ट झाला आहे. हा,
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं या वैभव नन्नावरे जे शेतकरी आहेत यांचं म्हणणं आहे की त्यांच्या सोयाबीनवर कुठल्याही प्रकारचा रोग नव्हता, परंतु हे जे अख्खं सोयाबीन जे आहे हे चार एकरमधलं सोयाबीन पिकलं होतं, परंतु हे अतिशय परतीचा पाणी जो आहे सारखा पाणी असल्याने या सोयाबीनचं पूर्ण नष्ट झालेलं आहे. आणि ते आज शेतकरी जे आहे ते शेताच्या आपण बांधावरती उभे आहोत. जे हे सध्याचं लाईव्ह दृश्य या ठिकाणी बघू शकता, हे सोयाबीन पेटत आहे, तुम्ही बघा हे सोयाबीन पेटून राहिलेलं आहे. या ठिकाणी जे सरकारच्या वतीनं जे सध्याच्या परिस्थितीला जे नुकसान भरपाई देण्यात येत आहे, हेक्टरी आठ हजार रुपये जे काही नुकसान भरपाई देण्यात, याच्यावर तुमचं समाधान आहे की तुम्हाला यापैकी आणखी जास्त हवं आहे?
जास्त म्हणजे शंभर टक्के पूर्ण नु नुकसान भरपाई पाहिजेनच ना.
नक्कीच या ठिकाणी जर झालं तर शेतकऱ्यांना हे जे तुटपुंजी जे नुकसान भरपाई देण्यात येत आहे, हे तुटपुंजी नुकसान भरपाई देण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या वतीनं आता कुठेतरी मागणी होत आहे की शंभर टक्के नुकसान झालेलं आहे आणि शंभर टक्केच नुकसान भरपाई द्यायला हवी आहे. या पद्धतीनं शेतकऱ्यांना जर अशी नुकसान भरपाई आठ हजार रुपये देत असेल, हे शेतकरी कुठंतरी खोळंबले जाणार आहे. आता रब्बीचं जे पीक आहे, रब्बीचं पिकासाठी सुद्धा त्यांना लागणारा खर्च आहे. आज शेतकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचं पैसा उपलब्ध नाही आहे, बँकेतले कर्ज फे फेडण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसा उपलब्ध नाही आहे. काय वाटतं तुम्हाला, सरकारनं कर्जमाफी द्यायला पाहिजे का?
हो ना, कर्जमाफी द्यायलाच पाहिजे ना.
आज बघू शकता या ठिकाणी आजच्या घडीला जे युवक आहेत, ह्या युवक वर्ग आता शेती करायला लागलेला आहे, परंतु शेतामध्ये कुठेही काहीच पिकत नसल्याने ह्या अशा प्रकारचं जे आहे हे सोयाबीन पेटवून देत आहे. कारण हे सोयाबीन काढायला सुद्धा परवडत नाही आहे असं शेतकऱ्यांच्या वतीनं मानलं जातं. काय तुम्हाला किती खर्च लागला आता सोयाबीन कापायला?
आत्ता मला लागला आहे तर चौदा हजार रुपये कापायला लागला आहे.
बरं,
हां, आणि सोयाबीन तर पेरायचे वेगळेच राहिले आहे, फवारणीचे पण वेगळेच राहिले आहे.
नक्की
याच्यामध्ये का खर्च निघाला असता, दोन कुडं सोयाबीन झालं असतं, काढलं असतं तर.
नक्कीच या ठिकाणी जर शेतकऱ्यांच्या वतीनं सांगण्यात येत आहे की जर सोयाबीन काढलं असतं तर हे दोन कुडं झालं असतं. आज सोयाबीनचा भाव पाहिला तर सोयाबीनचा भाव हे सोयाबीन खराब आहे, त्याच्यामुळं क सोयाबीनचा भाव कुठेतरी बाराशे रुपये लागत आहे, कुठं चौदाशे, कुठं पंधराशे, कुठं दोन हजार रुपये अशा प्रकारचा जो शेत भाव दिला जात आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना असं वाटतं की सोयाबीन हे काढण्यापेक्षा त्या सोयाबीनला पेटवून दिलेलंच बरं राहील, कारण या ठिकाणी त्यांनी सोयाबीन कापणीला त्यांना चौदा हजार रुपये लागलेला आहे. हा कापणीचा सुद्धा खर्च निघत नसल्याने शेतकरी आज पूर्ण शंभर टक्के या संकटात आलेला आहे. या ठिकाणी जर ब बघितलं आपण तर हे जे सोयाबीनचं उभं पीक जे आहे आज कापून झालेलं आहे शेतकऱ्यांचं, परंतु शेतकरी हे सोयाबीन संपूर्ण सोयाबीन हे पेटवून देत आहे. कारण याचं एकच कारण आहे, कारण हे जे सोयाबीन आहे संपूर्ण परतीच्या सततच्या पावसामुळे हे नुकसान झालेलं आहे. काय वाटते तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालं की तुमचं एकट्याचं नुकसान झालं आहे?
सर्व शेतकऱ्याचंच झालं आहे, शेतकऱ्यांचं झालं आहे.
सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन गेलं, कशामुळे गेलं असं वाटतं तुम्हाला?
हा,
रोगानं गेलं की पाण्यानं गेलं?
पाण्यामुळे गेला, रोगानं कुणाचाच नाही गेला.
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं तर सर्व शेतकऱ्यांचं नुकसान जे आहे हे पाण्यामुळे गेलेलं. काय वाटतं मग तुम्हाला पीक विमा मिळायला पाहिजे काय?
हो ना, पीक विमा सर्व मलाच नाही तर सर्व शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे.
पीक विमा नक्कीच या ठिकाणी जो आहे पीक विमा जो आहे महाराष्ट्र सरकारने जे चार ट्रिगर बंद केले होते, आज शेतकऱ्यांना कुठेतरी असं मनात वाटतं की पीक विमा मिळणार नाही, परंतु शेतकऱ्यांना वाटते कुठंतरी पीक विमा मिळाला पाहिजे, कारण हे जे आहे महाराष्ट्र सरकारमध्ये सध्याच्या परिस्थितीला जे तुटपुंजी जे मदत देण्यात येत आहे, पीक विमा जो आहे पीक संरक्षित आधारावरती पिकाच्या नुकसानीच्या आधारावरती देण्याला द्यायला पाहिजे. कारण आज सोयाबीन उत्पादक जो शेतकरी आहे या शेतकऱ्यांनी पच पैसे भरून त्यांनी पीक विमा काढलेला आहे आणि पैसे भरून पीक विमा काढला असताना त्यांना हा पीक विमा नक्कीच मिळाला पाहिजे, कारण आज शंभर टक्के पिकाचे नुकसान झालेले आहे. या ठिकाणी आणखी काही शेतकरी आहेत. काय नाव तुमचं दादा?
मंगेश पेंद्राम.
काय तुमची शेती कुठं आहे?
शेती येतच आहे माझ्या साईडले.
बरं, काय तुमचं सोयाबीन आहे का? सोयाबीन तुमच्याकडं
नाही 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 सोयाबीन आहे आमच्याकडं, पण काहीच नाही, कापणा जोगतं नाही सोयाबीन.
कापण्यालायक नाही आहे.
नाही.
काय मग तुम्ही काय करणार आहे? पेटवणार आहे की त्याला काही काय नांगर वगैरे मा फिरवणार त्याच्यावर?
रोटावेटर मारणार आहो.
रोटावेटर आहे दहा एकर.
दहा एकरामध्ये आहे. एकरामध्ये
नक्कीच या ठिकाणी आणखी युवक वर्ग जे आहे हे आपण बघू शकता सध्याच्या परिस्थितीला हे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांच्या वतीने सांगण्यात येतं की दहा एकरमध्ये त्यांचं सोयाबीन आहे, ते दहा एकरमध्ये रोटा फिरवून देणार आहेत, श कुठल्याही प्रकारची कापणी करणार नाही. कापणीला लागत आत्ता किती एकर रुपये कापणी चालू आहे आपल्याकडं?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. नक्कीच या ठिकाणी जर बघितलं तर एका एकरमध्ये तीन हजार रुपयाचं सोयाबीन होत नाही आहे, परंतु कापणीला जो खर्च लागत जो आहे एकरी तीन हजार रुपये लागत आहे. मेहनत वेगळीच राहिली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या वतीनं हे सोयाबीन कापण्यात येत नाही आहे. आणि स सर्रास कापल्यानंतर स डायरेक्ट बघू शकता दादा, हे हे आता सध्या इथं पूर्ण ह्या सोयाबीनची राख रांगोळी झालेली आहे. आता पुन्हा हे जे शेतकरी आहे चार एकरमध्ये पूर्ण सोयाबीन पेटवून देत राह पेटवून राहिलेले आहे. या ठिकाणी शेतक सरकारच्या वतीनं आमच्या डी पी न्यूजच्या वतीनं सुद्धा आपण सरकारला मागणी आहे की शेतकऱ्यांना कुठंतरी ही जी मदत जाहीर केलेली आहे आपण एकरी आठ हजार रुप आठ हजार रुपये, ही आठ हजार रुपये न करता शेतकऱ्यांना सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफीसुद्धा देण्यात यावी असं शेतकऱ्यांच्या वतीनं सुद्धा बोलण्यात येत आहे. त्यामुळं आमच्या स आम्हीसुद्धा हे शेतकऱ्यांच्या वतीनं शासनाला सुद्धा मागणी करतो. डी पी न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.